कोल्हेराशे रुपये सांगितले ना कोल्हे साहेब कोल्हे साहेब तिला जुन्नर तालुक्याचे सुपुत्र आहे त्यामुळं कोल्हे साहेबांना भरभरून मत दिलं पाहिजे जुन्नर तालुक्याचा अभिमान आहे अभिमान नाही वाटत अभिमान पाच वर्ष पाळा ना काय उपयोग द्या पाच वर्ष पाहून तो जरी वेळ देत नसल आणि तुझ्या वेटी त्याच्या अफीसला चार चार तास वेटिंगला पाळी येत असेल आम्ही इकडे बाहेर मग काय उपयोग नाही शेट अभिमान नसतो ज्यावेळेस महाराष्ट्रात कुठे यात्रा भरत नव्हते महाराष्ट्रात करोनाच्या काळात त्यावेळेस कोल्हे साहेबांनी आम्हाला पाच वेळा डायरेक्ट पार्लमेंट मधून मेसेज केले डीवायस पी एस पी ला माझ्याकडे आणि सहा कोटीचा निधी आहे ना पत्रक पण माझ्याकडे काय फोन वगैरे केले काय मेसेज केला होता कशाबद्दल यात्रा बरोबर म्हणून बैलगाड्याची बैलगाड्याची यात्रा हा काय नाही काय पुढे का? पाच भरवले पाच त्यांचा विषयच नाही खोले साहेबांचा इथं नेत्याचा विषय नाही ते गावाने गावाच्या पद्धतीने मॅनेज करून येते काय नेते त्याचा काही विषय नव्हता आम्हाला आमचं माहिती आहे ना ती जी आहे ना त्यातले सगळे सांगतील मेसेज पहिले गाड्या शर्यत सुरू झाली परवानगी मिळालेली सुप्रीम कोर्टा मध्ये भरवल्यात त्यांचं त्यांचं भरवल्यात आणि याचे मेसेज आहेत ना मोबाईल मध्ये अच्छा मग कोल्हे साहेब सांगायचे काही त्रास देऊ नका काय नाही काय नाही गावाने गावाच्या पद्धतीने सहा विषय त्यांनी मी ताईनला घेतो बोलून का तुमचे सहकारी म्हणतात सहकार्य आहेत ना ताईंचे सहकारी म्हणतात का मी लावतो फोन लागेल ताईला लगेच दोन मिनटं चालतंय का चाल चाल कोणच काम येते पत्र आहे ताई श्रीराम मी तर वडद मध्ये संदीप बाब आले होते तर मी म्हणलं बाबा सहा लाखाचा सहा कोटीचा पूल ताईने दिला तर ता हरिदाना म्हणतोय का तो पूल अमोलजादा कोल्हा कोल्याने दिलाय माझ्याकडे पत्र आहे म्हणलं माझ्याकडे पत्र आहे ताईने दिल्याचं तर ता मी ऑन करतोय तुम्ही सांगा कोणी दिलाय तो पूल एक मिनिट थांबत आहे माईक वन करतोय हॅलो हा तू पोले ना हरिना म्हणले की माईक वन केले माईक वाईक हाय बाजूलाच बाजूलाचे हरिदा बाजूलाचे माईकवानी हरिदा बाजूलाची हरिदा आता एक काय आई आई कोणी येऊन बोले माझ्या समोर येऊन बोला चालन चालन या तुम्हाला का माझा मंत्री सांगेल माझ्या मंत्र्याचं पत्र आहे चाल चाल कोणी माझ्याशी असा वाईटपणा घ्यायचं नाही घरातलं म्हणून मला हे करायला निघाले काय का चाल चालू घ्यायच डोळा का मी नाही इकडे बघा कुणी काय बोलू आणि हे बघा माझा वड़स गाव मानला तर काय मोदी साहेब केंद्रातून हटत नाही हे लक्षात ठेवा माझी इच्छा जरी असली तरी वड़स कोण ठरवणारे हो एक चार हजार मतदारसंघाचं मोदी साहेबांना हटवणार कोण मानणार आहे आता देशांनी ठरवाय ना मोदी साहेब आहे